शिवनेरी गडावर पर्यटनासाठी आलेल्या व्यक्तीचा मृतदेह जुन्नर शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमला काढण्यात यश आलंय. मंगेश भरत सोनावणे राहणार पारनेर हे आपल्या मित्रांसमवेत 8 फेब्रुवारी 2026 रोजी शिवनेरी किल्ल्यावर पर्यटनासाठी आले होते. शिवनेरी गडावरून सर्व मित्र खाली उतरले, परंतु मंगेश गडावरून खाली आला नसल्याचं मित्रांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासन तसेच वन विभाग यांना कळवलं. सदर घटनेची माहिती शिवजन्मभूमी रेस्क्यू टीम जुन्नर यांना कळवण्यात आली. शिवजन्मभूमी जुन्नरचे रुपेश जगताप, संकेत बोंबले, कपिल कबाडी, महेंद्र नवले, सुजल बिडवई, संकेत कबाडी, ओम बिडवई, भरत जाधव, संदीप पारधी, सिद्धेश जाधव, दिनेश पारधी, अमोल जाधव, बाळू खंडवे यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन अंबरखान्याच्या पाठीमागील 700 फूट खोल दरीतून मृतदेह काढण्यास सुरुवात केली. 700 फूट खोल दरीत मृतदेह असल्यानं रेस्क्यू टीमला अनेक अडचणींचा सामना करावा लागला, परंतु तब्बल 4 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर मृतदेह काढण्यात यश आलं. यावेळी जुन्नर वनविभागाचे नितीन विधाटे मिसाळ, पुरातत्व विभागाचे गोकुळ दाभाडे, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार महेश भालेराव, समाधान ताडगे तसेच बापू वाघमोडे उपस्थित होते. मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास जुन्नर पोलीस स्टेशन पोलीस हवालदार महेश भालेराव हे करत आहे.
काय सांगाल तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये शिवनेरी गडावर अशी घटना घडणे म्हणजे फार दुर्दैव आहे की हा गड महाराजांनी कशासाठी केला आहे आणि आपण या ठिकाणी काय करतोय. आम्ही यामागे सुद्धा अनेक ठिकाणी आणि अनेक याच्यावर माध्यमांद्वारे, आपल्यामार्फत पत्रकारांद्वारे, माध्यमांद्वारे आम्ही आवाहन केलं होतं की ज्याला सुसाईड करायचं आहे, कोणाला हे करायचं आहे, त्यांनी या ठिकाणी येऊच नाही. आणि आज जी घटना या ठिकाणी घडलेली आहे, या घटनेचं पण अक्षरशः आम्हाला म्हणजे जसे किल्ल्यावर घडले तर आम्हाला रेस्क्यू टीमला सुद्धा फार वेदना झाल्या की किल्ल्यावर अशी घटना परत या ठिकाणी होऊ नये. जी घडलेली घटना आहे सदर आम्हाला आज सकाळी वन विभागाचे विधाटे साहेब असतील, तसेच आर्किओलॉजी पुरातत्व विभागाचे आपले गोकुळ दाभाडे साहेब असतील आणि त्यानंतर आपले पोलीस हवालदार असतील, भालेराव साहेब असतील, तायडे साहेब असतील, या ठिकाणी बापूसाहेब असतील, यांनी आम्हाला कॉलद्वारे संपर्क केला. सकाळी 8 वाजता आम्हाला ही बातमी कळाली की अंबरखाना या ठिकाणी जो शिवनेरी गडावर दुसरे बगीचा आहे, त्या बगीच्याच्या वरच्या बाजूला अंबरखाना आहे. अंबरखान्याच्या एक उजव्या बाजूला खाली उत्तरेला एक 700 फूट खाली काहीतरी मृतदेह आढळत आहे. मग तो कोणाचा आहे, काय आहे हे आम्हाला काही माहीत नव्हतं. तर आमची रेस्क्यू टीम, आमची ॲम्ब्युलन्स असेल, आमची जे कर्मचारी आहेत, राजकुमार चव्हाण असेल, ओम बिडवई असेल, संदीप पारदे असेल, भरत जाधव असेल, संकेत बोंबले आहेत या ठिकाणी, ओम बिडवई आहेत, कपिल कबाडे आहेत, संकेत कबाडे आहेत, संकेत बोंबले आहे, अमोल जाधव आहेत आणि मी स्वतः रुपेश जगताप, सिद्धेश जाधव आहेत, तर खांडवे आहेत. या सर्वांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य करून अक्षरशः बॉडी किती खोल होती त्या ठिकाणून सुद्धा आमचा रोप त्या ठिकाणी जाऊ शकत नव्हता. अशा ठिकाणाहून ती बॉडी वर घेऊन येण्यासाठी या सर्व सहकार्य मित्रांनी, पोलीस कर्मचारी असेल, वन विभाग असेल, आर्कोलॉजी असेल, यांच्याही कर्मचाऱ्यांनी आमच्यासोबत खूप मेहनत घेतली. आणि खरं सांगायचं झालं बोंबले साहेब, तर असे जी दुर्दैवी घटना आहे हे किल्ल्या होता कामा नये, कारण आता 19 फेब्रुवारी शिवजयंतीसुद्धा महाराजांची ही जवळ येत चाललेली आहे. तर मी जुन्नर रेस्क्यू टीमच्या माध्यमातून सर्व शिवभक्तांना मी आव्हान करेल की हा जो किल्ला आहे, शिवनेरी गड आहे, हा फक्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आहे, कुठेही आत्महत्या करण्यासाठी नाही आहे. या ठिकाणी या महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हा, इथून जाताना स्पंदन घेऊन जा, ही मातीमध्ये जी ऊर्जा आहे ती घेऊन जा. मी एवढंच आव्हान करेल. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.